बारामतीमधून एक धक्कादायक घटना समोर आली. या घटनेनं खळबळ उडाली आहे. विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ करत तिचे हातपाय ओढणीनं बांधून त्यानंतर तिला शेततळ्यात बुडवून तिची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी सासरच्या चौघांना वडगाव निंबाळकर पोलिसांनी अटक केली. घटनेबाबत पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. घटनेबाबत अधिक माहिती अशी की बारामती तालुक्यातील मासाळवाडी येथील विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ करत तिचे हातपाय ओढणीने बांधत शेततळ्यात बुडवून तिचा खून झाल्याची घटना समोर आली. या प्रकरणी सासरच्या चौघांना वडगाव निंबाळकर पोलिसांनी अटक केली. सुरेखा भाऊसाहेब गडदरे असे खून झालेल्या महिलेचं नाव. या प्रकरणी तिचा पती भाऊसाहेब महादेव गडदरे, सासू ठकूबाई महादेव गडदरे राहणार मासाळवाडी, ननंद आशा सोनबा कोकरे आणि नंदाई सोनबा चंदर कोकरे राहणार कुतळवाडी तालुका बारामती या चौघांना पोलिसांनी अटक केली. या प्रकरणी नामदेव बबन करगळ राहणार गिरीम तालुका दौंड यांनी वडगाव पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली आहे. रविवारी पहाटेच्या सुमारास मासाळवाडी परिसरात असलेल्या एका शेततळ्यात ही घटना घडली. पीडित विवाहितेला चौघांनी शारीरिक आणि मानसिक त्रास दिला. त्यानंतर पती भाऊसाहेब आणि सासू ठकूबाई यांनी तिचे दोन्ही हात लाल रंगाच्या ओढणीने बांधून घराजवळील शेततळ्यात तिला बुडवून मारल्याचं तक्रारीमध्ये म्हटलं आहे. दरम्यान घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली.
ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.